नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 28 मार्च रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट निर्मितीनुसार जर पाहिलं, राज्याचा बहुतांश जो भाग असेल, दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, याचबरोबर धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि लातूरचा काही भाग असेल, पुणे साताराचा काही भाग असेल, या भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र हे जे ढग आहेत या ढगापासून कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला आज रात्री राज्यामध्ये पाहायला मिळणार नाही. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण की एक जो ट्रम्प रेषा तयार झाली होती ती आता ट्रम्प रेषा जवळपास निष्क्रिय झाले, त्यामुळे राज्यात येणाऱ्या 24 तासात पाऊस नाही, मात्र टेम्परेचरमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. मात्र 29 तारखेनंतर म्हणजे 29 मार्चपासून राज्यात परत एकदा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता अधिक आहे. सर्वप्रथम गोवा असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, त्याच्यानंतर पुणे असेल, याचबरोबर अहिल्यानगर आणि परत मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग आणि मराठवाड्याचा बहुतांश भागामध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. या पावसामुळे विजेचा कडकडाट व गारपीट ही राज्यात होण्याची शक्यता. मात्र हा जो अंदाज असेल थोडासा लांबचा अंदाज आहे, त्याच्यामध्ये काही अंशी बदल होण्याची दाट शक्यता. आज दिवसभराचा मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला, आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागामध्ये टेम्परेचर हे जास्तच पाहायला मिळालं. विदर्भातील सर्वाधिक टेम्परेचर हे ब्रह्मपुरीमध्ये पाहायला मिळालं. सर्वप्रथम आपण मध्य महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगरमध्ये 36.9 डिग्री, जळगावमध्ये 39.0 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर जेऊरमध्ये सर्वाधिक टेम्परेचर पाहायला मिळालं 40 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर कोल्हापूर 36.3 डिग्री, तसेच महाबळेश्वरमध्ये 29.2 डिग्री सेल्सिअस आपल्याला पाहायला मिळालं. नाशिक 34.2 डिग्री व पुणे 36.4 डिग्री सेल्सिअस तापमान आज दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर सातारा आणि सांगलीचा विचार केला, जवळपास 36 डिग्री सेल्सिअस त्या ठिकाणी तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरमध्ये जवळपास 39.4 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील सर्वाधिक टेम्परेचर हे ब्रह्मपूरमध्ये पाहायला मिळालं, याच्यामध्ये 42.2 डिग्री. याचबरोबर अकोला, अमरावतीमध्येही जवळपास 41 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर आपण चंद्रपूर 41.6 डिग्री, तसेच गडचिरोली 40.6 डिग्री, गोंदिया 39.5 डिग्री, नागपूरमध्ये 41.9 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर वर्धा, वाशिम आणि यवतमाळमध्येही जवळपास 41 व काही जिल्ह्यामध्ये 40 डिग्री सेल्सिअस आज तापमान पाहायला मिळालेलं आहे. आपण मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यामध्ये बीडमध्ये 39.4 डिग्री, याचबरोबर परभणीमध्ये जर पाहिलं जवळपास 40 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर धाराशिवमध्ये 38.2 डिग्री आणि उदगीरचा जर विचार केला 38.8 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर त्या ठिकाणी तापमानाची नोंद झाली. तसेच आपण कोकणाचा आणि मुंबईचा जर विचार केला, अलिबागमध्ये 30.2 डिग्री, याचबरोबर डहाणूमध्ये 31.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला. हरणाईचा जर विचार केला, हरणाईमध्ये जवळपास 29.9 डिग्री सेल्सिअस तापमान सर्वाधिक कमी तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर मुंबईमध्ये जर पाहिलं तर जवळपास 30 काही भागामध्ये 31 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर रत्नागिरीचा विचार केला, रत्नागिरी 32.6 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर तापमान पाहायला, म्हणजे सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्ये पाहायला मिळालं. याचबरोबर येणाऱ्या 2 दिवसानंतर परत एकदा राज्याचा संपूर्ण भाग जो असेल, म्हणजेच विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असेल, याचबरोबर मुंबईचाही भाग असेल, या भागामध्ये तापमान जवळपास 40 डिग्रीच्या वरती जाण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला, म्हणजे उद्याचा जर मॅक्झिमम टेम्परेचर विचार जर केला तर सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्ये राहणार आहे. गडचिरोली, गोंदिया, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या भागामध्ये जवळपास 43 ते 44 डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. काही भागाचा जर विचार केला 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला विदर्भामध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर संपूर्ण मराठवाडा असेल, संपूर्ण खानदेशचा बहुतांश भागामध्येही 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर नाशिकचा विचार केला, नाशिकचा जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला 38 ते 39 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण पूर्वेकडील जो भाग जो असेल, सांगलीचा पूर्वेकडील भाग, जो कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज असेल, याचबरोबर साताराचा पूर्वेकडील भाग, सोलापूरचा संपूर्ण भाग, याचबरोबर पुण्याचा आणि अहिल्यानगर या भागाचा जर पाहिलं, या भागामध्येही 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर घाटमाथ्याचा विचार केला, घाटमाथ्यामध्ये जवळपास 38, काही भागामध्ये 39 डिग्री सेल्सिअस, संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जर विचार केला जवळपास 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता, म्हणजे कोकणामध्येही हळूहळू टेम्परेचरमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.